कामगार नेते तथा शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख, समाजकार्यासाठी ज्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केलेले, शिवसेना पक्ष मिरजमध्ये बळकट करण्यासाठी काम करणारे नेतृत्व, महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील असणारे कामगार नेते, अखिल भारतीय सफाई मजदूर या युनियनचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री समीर भैय्या लालबेग यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम करून साजरा करण्यात येणार आहे.